uddhav thackeray आणि raj thackeray यांनी पुन्हा एकदा एकत्र येण्याचे संकेत दिलेले आहेत आणि त्यानंतर जे समर्थक आता बाहेर येत आहेत आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय वाटलं आज दोघांनी पुन्हा एकदा एकत्र येण्याचं संकेत दिले?
ही मराठीची जी वज्रमुठ आहे ही जी तयार केली, जी बाळासाहेबांनी जी तयार केलेली आहे आणि खरंच मराठी माणसांसाठी मराठी माणसांनी जागलेला आहे. आमचं एकच मत आहे, सगळ्या गोष्टी जसं काही लोक आता बाईट्स देतात आहे किंवा काही गोष्ट सांगतात यू पी बिहार आहे इकडून तिकडून म्हणतात, आमच्याकडचे काही म्हणजे वेगळी भाषा वापरतात आहे, सध्या आम्ही वापरत नाही आहे, पण हे त्यांनी त्यांच्या संदर्भात रोजगार नाही पहिलीपासून मराठी शिकता काय येत नाही.
बरोबर आहे. तुमचं आजचं जे त्यांच्या दोघांची भाषणं ऐकलेत, काय तुमची भावना आहे?
कारण राजसाहेब बी चांगले मराठीच्या मुद्द्यावर चांगले बोलले आणि उद्धव साहेब देखील चांगले बोलले. दोघं बी
एकत्र येण्याची भाषा केली त्यांनी. आता
एकत्र तर शंभर टक्के झालेच मुरले, फक्त औपचारिकता राहिलेली आहे. दोघांनी एंट्री बी भारी झाली, आमित ठाकरेंची बी झाली, आदित्य ठाकरेंची बी झाली.
कोणाला त्रास आहे का? एकत्र आल्याने कोणाला त्रास आहे का?
होईल ज्यांची जळेल त्यांचीच जळेल, आता रात्री ज्यांची जळेल त्यांचीच जळेल.
नाही ना.
दोन्ही साहेबांना बघायसाठी मी धाराशिवरून आलोय.
सांगतो, महाराष्ट्रामध्ये बाहेरचे लोक परप्रांतीय इथे येऊन कमवतात, तर बाहेरच्या राज्यामध्ये असा जी आर काढावा की त्यांना मराठी सक्ती करावी.
आजी आहेत, आजी पण आल्या होत्या. बाळासाहेब ठाकरेंनंतर दोघं एकत्र यावे म्हणून त्यांनी पण खूप प्रयत्न केले होते. आज एकत्र आले राज आणि उद्धव.
आनंद झाला, दोघं जण एकत्र आलेत ना, खूप आनंद झाला. आणि ह्या भडव्यांचे नाकं तोडून टाकलीच पाहिजे. आता मराठी मनुष्य एकच आला पाहिजे. हा,
तुम्ही अनेक भाषणं ऐकली असतील, आज ह्या दोघांची एकत्र भाषणं ऐकली, काय भावना?
दोघांची एकत्र भाषा ऐकली की आनंद झाला आम्हाला सगळा.
आज बाळासाहेब असते तर?
बाळासाहेब असते तर अजून त्याच्यात आनंद झाला असता. दोघं भाऊ एकत्र आलेत, जनतेला बी आनंद झाला. एवढी जनता उठून आले, मराठी मनुष्य एकत्र आले.
दोघांनी आता एकत्र राहावं कायम.
हा, कायमचे एकत्र राहू, हा अशी इच्छा आमची.
सगळ्यांची भावना हीच आहे की एकत्र या ठिकाणी राहावं. आणखी बरेच जण आहेत जे इथं बाहेर या ठिकाणी येत आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. ऐकलं दोघं काय काय बोललेत आज?
भरपूर काही बोललेले आहेत. मराठी माणसाच्या एकजुटीसाठी जो प्रश्न हाती घेतला आहे तो नक्कीच भविष्यात मार्गी निघेल ही आशा व्यक्त करून जे दोन ठाकरे एकत्र आलेले आहेत त्यांचं आम्ही सर्व मराठी प्रेमी स्वागत करतो आणि भविष्यात जो काही जे मनात ठरलेलं आहे ते घडो ही इच्छा.
काय ठरलंय, काय ठरलंय मनात?
ते तुम्ही सांगायला हवंय की आज काय घडलंय, आज आतमध्ये काय झालं आणि काय नाही घडलं.
ते म्हणाले म फक्त मराठीचा नाही तर म महाराष्ट्राचा पण आहे.
आज आपण पाहिलं असेल की दोघं भाऊ एकत्र आले आणि संपूर्ण महाराष्ट्र खूप आनंदाने एक आजचा सण म्हणून साजरा करतोय. ज्या पद्धतीने चारशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी माणसांना एकत्र आणण्याचं काम केलं होतं, त्यानंतर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्राचे मातीचे मा माणसाला एकत्र आणण्याचं काम केलं होतं.
बरोबर आहे, परत एकदा ते एकत्र आलेले आहेत. म केवळ मराठीचा नाही तर म महाराष्ट्राचा आहे असं या ठिकाणी दोघं पण म्हणतायत.
म महाराष्ट्राचा आहे आणि आता राजसाहेबांना आणि उद्धव साहेबांनी जे सांगितलं की हा म महाराष्ट्र जो आहे भूमिपुत्र आणि मराठी भाषेचा आहे. ज्या मराठी भाषा त्यांनी इथं जे भूमिपुत्र आणि मराठी बांधव आहेत त्यांचा महाराष्ट्र आहे आणि लवकरच हा मराठीचा झेंडा हा महाराष्ट्राच्या विधानसभेत दिसतो.
काय चित्र असेल ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे?
काय शंभर टक्के आम्हाला यश येणार आहे. प्रत्येक महाराष्ट्र सैनिक, मर प्रत्येक शिवसैनिक याला मराठी भाषेचा अभिमान आहे. आणि आम्ही आत्तापर्यंत जे रस्त्यावर जी लढाई आहे, रस्त्यावर आमची सत्ता होती, आता ही विधानसभेत पण आमची सत्ता लवकरच जाईल, महापालिकेत पण आमची सत्ता लवकरच, हे आम्हाला सगळ्यांना अपेक्षा आहे.
आजची दोघांची भाषणं एकत्र, आतापर्यंत वेगवेगळी तुम्ही भाषणं ऐकत होता, एकत्र दोघांना ऐकलं.
म्हणजे हा आम- माझ्या आयुष्यातला सर्वात आनंदाचा क्षण आहे की दोघं ठाकरे बंधू एकत्र आले आणि इथं मरा महाराष्ट्रामध्ये इथं फक्त मराठी माणसाचा आवाज पाहिजे. भले गुंड म्हणले तरी आम्ही गुंड आहोत, पण आम्ही मराठीसाठी आम्ही एकत्र आहोत.
बरोबर. बाबा कुठून आले तुम्ही?
मी कोल्हापूरवरून.
कोल्हापूरवरून आलो. दोघांना एकत्र कधी याच्या आधी ऐकलं होतं का?
नाही, ही काळाची गरज होती आणि महाराष्ट्राची अपेक्षा होती ह्या दोघांनी एकत्र यावं आणि जे काय राजकारण, गलिच्छ राजकारण चाललेलं आहे ते गलिच्छ राजकारण आणि मराठ्यांना संपवण्याचं जे काय क- कटकारस्थान चाललं आहे ते ते संपवण्यासाठी ह्या दोघांनी एकत्र येणं गरजेचं होतं आणि महाराष्ट्राला आता भविष्यात चांगली दिशा भेटेल आणि मराठी.
मराठी माणसाने एकत्र राहू म्हणतायत दोघं पण. काय आता तुमची काय भावना काय याबद्दलची महिलांची सगळ्या?
सगळ्यांनी मराठी मराठीचं एकत्रीकरण झालंच पाहिजे, आहेच आणि पुढेही राहणार. आम्ही आजचा दिवसाचा सुवर्णयोग याची देही याची डोळा बघायला आलेलो आहे आणि मी हे टाळ काढलं आहे. उद्या एकादशी आहे. आम्हाला दोन विठ्ठल बघायला मिळाले. बाळासाहेब एक विठ्ठल होते, पण आज त्यांची मुलं आणि त्यांचीही मुलं आणि हे एकत्र बघण्याचं स्वप्न जे होतं मराठी तमाम मराठी माणसांचं, ते आज पूर्ण झालेलं आहे आणि बघून खूप आनंद झालेला आहे. ही एकी अशीच कायम टिकावी ही आमची मनातनं खूप मोठी भावना आहे.
तुम्ही साथ देणार का मराठी माणूस म्हणून?
शंभर टक्के, शंभर नाही एकशे दहा टक्के आम्ही मराठी आहोत, मराठी राहणार आणि मराठी सगळ्या माणसांना एकत्रित करून आम्ही
हा लक्षात असू द्या सर्वांचा, मराठी माणूस जो एकत्र आला आणि जे दोन भाऊ एकत्र आले, हा बाळासाहेबांना दिलेली श्रद्धांजली आहे. आणि हा मराठी क्षण मराठी माणसांनी सगळे एवे दावे विसरून एकत्र यावे. एकामेकाचे तंगडे हे करण्यापेक्षा हा महाराष्ट्र आणि मराठी माझ्या शिवछत्रपती महाराजांची भूमी आहे, त्याच्यामुळे त्याच्या मराठी भाषामध्ये कुणीही दुही पाडायचं कारण करू नको. हिंदी भाषेला कुणाचाही विरोध नाही आहे, त्रिभाषिक भाषा बोला, फक्त पहिलीपासून जे पहिलीपासून लहान मुलांच्या याच्यावर हिंदी भाषा लादतात त्याच्याबद्दल हे आहे का मराठी भाषा असू द्या. तुम्ही जर महाराष्ट्रामध्ये
म्हणजे बाळासाहेबांचं स्वप्न आज पूर्ण झालं, त्याच्यामुळे त्यांना खरी श्रद्धांजली आज आहे.
खरी श्र-, बाळासाहेबांची खरी श्रद्धांजली, दोन हे एकत्र, दोन बंधू एकत्र आले, ही बाळासाहेबांची हा सुवर्ण महाराष्ट्राचा सुवर्ण क्षण हा मराठी माणूस कदापि विसरणार नाही. आणि बाळासाहेबांना खरी श्रद्धांजली आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी. हा आवाज कुणाचा?
तर आज uddhav thackeray आणि raj thackeray एकत्र आले, हा सुवर्ण क्षण आहे. बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न होतं की दोन्ही भावांनी एकत्र यावं आणि हे दोन्ही भाऊ एकत्र आल्यामुळे आज बाळासाहेबांना खरी श्रद्धांजली मिळाली, असे सगळे हे कार्यकर्ते आणि ठाकरे समर्थक भावना व्यक्त करतायत. कॅमेरामन विजय राऊतसह नाजीम मुल्ला, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.